नमस्कार मित्रांनो, ज्ञान यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माझी आई निबंधाविषयी जाणून घेणार आहोत. माझी आई हा विषय आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. आई म्हणजेच एक अशी व्यक्ती जी आपल्यासाठी सर्वस्व अर्पण करते. माझ्या आईचा माझ्या आयुष्यात विशेष महत्त्व आहे, कारण ती माझ्या जीवनाचा आधारस्तंभ आहे. माझी आई अत्यंत प्रेमळ आणि कर्तव्यदक्ष आहे. ती सदैव माझी काळजी घेत असते आणि माझ्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत करते. तिच्या प्रेमात आणि काळजीत कोणताही स्वार्थ नाही. ती नेहमीच मला चांगल्या गोष्टी शिकवते आणि माझं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करते. माझ्या आईचं जीवनसुद्धा अनेक संघर्षांनी भरलेलं आहे. तिने आपल्या संपूर्ण आयुष्यात अनेक अडचणींवर मात केली आहे. ती मला नेहमीच धैर्य, संयम आणि कष्टाचे महत्त्व शिकवते. तिच्या कष्टामुळेच आज मी या जगात यशस्वी होऊ शकतो. माझ्या आईच्या आशीर्वादामुळेच मला प्रत्येक संकटावर मात करण्याची प्रेरणा मिळते. माझ्या आईचं माझ्यावरचं प्रेम शब्दांमध्ये मांडणं कठीण आहे. तिच्या डोळ्यांमध्ये नेहमीच माझ्या भविष्याची चिंता असते. ती नेहमीच माझ्या आनंदासाठी आपल्या इच्छांना बाजूला ठेवते. तिचे जीवन म्हणजेच एक प्रेरणास्त्रोत आहे. आईसारखा माणूस या जगात दुसरा कोणीच नाही. तिच्या कष्टाने आणि प्रेमाने मला जीवनातील प्रत्येक क्षणाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते. माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती म्हणजे माझी आई आहे. आईची शिकवण, तिचं प्रेम आणि तिचं कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्व हे माझ्या जीवनातील आधार आहे. ती नेहमीच माझ्यासाठी एक प्रेरणादायी व्यक्ती राहील आणि तीच प्रेम सदैव माझ्या मनात असंच राहील. माझी आई हे माझं सर्वस्व आहे.